पुन्हा एकदा बर्निंग कारचा थरार समोर आला आहे. जुन्या कसारा घाटात हा बर्निंग कारचा थरार बघायला मिळाला. मुंबई नाशिक महामार्गावर ही घटना घडली आहे. मुंबईहून नाशिकच्या दिशेने येत असताना जुन्या कसारा घाटात टोप बारवाजवळ महिंद्रा XUV या कारने पेट घेतल्याची घटना घडली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. चालकाने प्रसंगावधान राखत गाडी बाजूला उभी करत सर्वांना बाहेर काढले, त्यामुळे जीवितहानी टळली. या घटनेनंतर जुना कसारा घाट एक तासापासून खबरदारीचा उपाय म्हणून वाहतुकीस बंद करण्यात आला होता आणि ट्रॅफिक नवीन कसारा घाटातून वळवण्यात आली. महामार्ग पोलीस केंद्र घोटी, रूट पेट्रोलिंग टीम घटनास्थळी उपस्थित झाले. इगतपुरी नगर परिषदेचे अग्निशमन दल, टोल नाक्याचे अग्निशमन दल आणि महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे अग्निशमन दल देखील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी शर्थीचे प्रयत्न करत आग विझवली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अजित सय्यद.